एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यानंतर त्याच्या सोशल मीडिया अकाउंटचं काय, हा प्रश्न निर्माण होतो. व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे सोशल मीडिया अकाउंट बंद करण्याबद्दल देशात लवकरच नियमावली बनवली जाणार आहे. भारतात Digital Personal Data Protection Act Rule two thousand twenty five मध्ये ही तरतूद करण्यात आली असून या कायद्यातील तरतुदींनुसार व्यक्तीचा खासगी data कसा प्रोसेस केला जावा आणि तो कसा स्टोअर केला जावा याबद्दलचे नियम करण्यात आलेले आहेत. ज्या व्यक्तींचा नजीकच्या काळात मृत्यू झाला आहे त्यांचे अकाउंट बंद करावे लागणार आहेत. नागरिकांची गोपनीयता आणि खाजगीपणाचा अधिकार अबाधित राहावा असा या कायद्याचा उद्देश आहे. या अगोदर ट्विटरने देखील ज्यांची खाती सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ सक्रिय नाहीत अशी खाती हटवण्यास सुरुवात केली होती, परंतु यावर वाद झाले. नंतर ट्विटरची मालकी elonmusk यांच्याकडे आल्यावर मे दोन हजार तेवीस पासून सक्रिय नसलेली खाती हटवायला सुरुवात केली. आता मृत व्यक्तींचे सर्व social media हँडल्स बंद करण्याची बातमी समोर आली आहे. या नियमांची पूर्तता करण्यासाठी कंपनीला दोन वर्षाचा कालावधी मिळणार असल्याची चर्चा सुरू असल्याची माहिती माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.